जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी सिद्धेश्वर यात्रेच्या कामांची आढावा बैठक घेतली. यावेळी त्यांनी आवश्यक त्या सूचना देखील केल्या.
ग्रामदैवत श्री सिद्धेश्वर महायात्रा दिनांक 12 ते 16 जानेवारी या कालावधीत होत आहे. सर्व संबंधित शासकीय विभाग तसंच देवस्थान पंचकमिटी यांना कृती आराखड्याप्रमाणे सोपवलेल्या कामकाजाचा सविस्तर आढावा जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी घेऊन यात्रा कालावधीत भाविकांना सर्व प्रकारच्या सुविधा सहज आणि सुलभ रीतीने उपलब्ध करून द्याव्यात असे निर्देश दिले. जिल्हाधिकारी कार्यालयातील VIP सभागृहात आयोजित श्री सिद्धेश्वर महायात्रा 2025 अंतर्गत पूर्वतयारी आढावा बैठकीत जिल्हाधिकारी बोलत होते. यावेळी निवासी उपजिल्हाधिकारी मनीषा कुंभार, पोलीस उपायुक्त दीपाली काळे, महापालिका अतिरिक्त आयुक्त संदीप कारंजे, सोलापूर महानगरपालिकेच्या अभियंता अकुलवार, जिल्हा आपत्ती व्यवस्थापन अधिकारी शक्तिसागर ढोले, सार्वजनिक बांधकाम विभागाचे सहाय्यक अभियंता विशाल लेंगरे, महानगरपालिकेचे आणि सार्वजनिक बांधकाम विभागाचे अधिकारी तसंच देवस्थान पंचकमिटी सदस्य यावेळी उपस्थित होते.